नमस्कार, Ashwini's Annapurna Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. नवरात्री फराळ रेसिपीमध्ये आज आपण उपवासाचे मस्त सँडविच आणि चटणीची रेसिपी पाहणार आहोत. नवरात्रीच्या उपवासामध्ये नेहमीचे तेच तेच तळलेले तेलकट पदार्थ किंवा गोडाचे पदार्थ खायचा ना जरा कंटाळाच येतो, तर त्यासाठी ना आज आपण अगदी जराही तेल न वापरता मस्त असं हे पौष्टिक सँडविचची रेसिपी पाहणार आहोत. पोटभरीच आहे, दमदमीत आहे आणि बनवायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला पण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी, सिंपल, सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर हे उपवासाचे सँडविच बनवण्यासाठी ना इथे आपल्याला साबुदाणा घ्यायचा आहे. तर हा मी दीड वाटी साबुदाणा एक चार ते पाच तास छान असा भिजवून घेतलेला आहे. आता हा साबुदाणा भिजवताना ना आपल्याला एक गोष्टीची काळजी घ्यायची आहे. अजिबात जास्त पाणी टाकून हा साबुदाणा आपल्याला भिजवायचा नाही. अगदी कमीत कमी पाण्यात अगदी मोकळा सुटसुटीत हा साबुदाणा आपल्याला भिजवायचा आहे. त्यानंतर इथे चार उकडलेले बटाटे घेतलेले आहे. तर वजनाने जर म्हणाल ना, हा साबुदाणा दोनशे ग्राम घेतलेला होता. दोनशे ग्रामच्या अर्ध्या प्रमाणात आपल्याला इथे उकडलेला बटाटा घ्यायचा आहे. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. हे जे सँडविच आहे ना, थोडक्यात म्हणाल ना तर हे आपलं साबुदाणा वडा जसं बनवतो ना तसंच आपल्याला हे जे सँडविच आहे ना हे बनवायचं आहे. परंतु हे जे सँडविच आहे ना हे आपल्याला अजिबात तेलाचा वापर न करता करणार आहोत. जसे आपण साबुदाणे तळून काढतो ना तसे आपल्याला हे अजिबात तळण्याची वगैरे आवश्यकता नाही. त्यानंतर हा बटाटा किसून घेतला. मी एक तीन बटाटे किसून घेतले आणि एक जो बटाटा आहे ना थोडासा हाताने असा स्मॅश करून घेतलेला आहे. आता जो भिजवलेला साबुदाणा आहे ना तो आपल्याला व्यवस्थित आता या बटाट्यांमध्ये मिक्स करायचा आहे आणि त्यानंतर बाकीचे जिन्नससुद्धा आपल्याला यामध्ये घालायचे आहे. त्यामध्ये आपण टाकत आहोत, मी हिरवी मिरची जी आहे ना मिक्सरला थोडीशी जाडसर वाटून घेतलेली आहे. तुम्हाला आता किती तिखट किंवा कमी तिखट हवं असेल ना त्यानुसार तुम्ही हिरवी मिरची यामध्ये कापून घालू शकता किंवा अशा पद्धतीने ओबडधोबड मिक्सरला फिरवून घालू शकता. थोडासा शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे, अर्धी वाटी ओबडधोबड कुटलेला शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. एक चमचा साखर घालायची आहे. अर्धा चमचा आपल्याला अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे. आता बरेच जणांना उपवासाला लिंबू खात नाही. जर उपवासाला तुम्ही लिंबू खात नसेल किंवा तुम्हाला चालत नसेल ना तर तुम्ही हा इथे पूर्णपणे स्किप करू शकता किंवा यामध्ये तुम्हाला साखर जरी सुद्धा घालायची नसेल ना ती सुद्धा तुम्ही इथे स्किप करू शकता. कोथिंबीर सुद्धा टाकून घेतलेली आहे. उपवासाला कोथिंबीरही तुम्ही खात नसाल ना ती सुद्धा इथे वगळू शकता. आता सगळे जिन्नस आपल्याला छान असे एकजीव करायचे आहे. त्यानंतर या पिठाला ना थोडंसं बाइंडिंग यावं किंवा ह्या ज्या मिश्रणाला थोडंसं बाइंडिंग यावं नाही याकरता आपल्याला राजगिऱ्याचं पीठ घालायचं आहे पाववाटी.
त्यामुळे काय होणार आहे, आपल्या मिश्रणाला थोडंसं बाइंडिंगसुद्धा येईल आणि आपलं जे सँडविच आहे ना ते मस्त असं खरपूस आणि कुरकुरीत होणार आहे. त्यामुळे राजगिऱ्याचं पीठ यामध्ये घातलेलं आहे. किंवा राजगिऱ्याच्या पिठाऐवजी ना तुम्ही कच्चे साबुदाणे थोडेसे भाजून घ्यायचे आणि त्याचीसुद्धा पावडर करून यामध्ये घालू शकता किंवा वरईच्या पिठाची पावडर इथं तुम्ही पीठ वापरू शकता किंवा शिंगाड्याचं पीठ वापरू शकता, ते सुद्धा पाववाटीच आपल्याला यामध्ये घालायचं आहे. त्यामुळे आपल्या सँडविचला कुरकुरीतपणा येणार आहे, त्यामुळे आपल्याला हे वापरायचं आहे. आणि जेव्हा हे मिश्रण तुम्ही एकजीव कराल ना तेव्हा अगदी हलक्या हाताने एकजीव करायचं आहे, जेणेकरून जो साबुदाणा आहे ना तो जास्त स्मॅश होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तर हे पहा, मिश्रण तयार झालेलं आहे. त्यानंतर इथे माझ्याकडे सँडविच मेकर आहे, त्यामध्ये आता हे सँडविच मी तयार करणार आहे. जर तुमच्याकडे सँडविच मेकर नसेल ना तर तुम्ही हे मस्त असे पातळ थालीपीठ थापायचे आणि तव्यावरती खमंग असे तुपावरती किंवा तेलावरती भाजून घ्यायचे आहे. तसेही बनवले ना तरीही छानच लागतात. आता इथे माझे सँडविच मेकर आहे, त्यामुळे मी थोडंसं शेंगदाण्याचं तेल लावलेलं आहे. आता यामध्ये टाकण्यासाठी ना माझ्याकडे पनीर आहे. जे सँडविच आहे ना त्याच्या आतमध्ये स्टफिंग भरणार आहोत, तर त्यासाठी इथे मी पनीरचा वापर करणार आहे आणि काकडीचा वापर करणार आहे. त्यामुळे अजूनच आपलं सँडविच आहे ना खूप टेस्टी आणि पौष्टिक होणार आहे आणि पोटभरीचं सुद्धा होणार आहे. तर शेंगदाण्याचं तेल इथे मी वापरलेलं आहे किंवा तुम्ही तुपावरती सुद्धा हे छान असं दोन्हीही बाजूनी जोपर्यंत गोल्डन ब्राऊन रंगावर येत नाही ना तोपर्यंत आपल्याला हे छान असं परतवून घ्यायचं आहे. तर हे पहा, मस्त असं खरपूस इथे मी हे पनीर भाजून घेतलेलं आहे. छोट्या क्यूबमध्येही तुम्ही याला कट करू शकता. आता मी ही स्लाइस जी आहे ना त्या सँडविच मेकरमध्ये जेव्हा आपण मिश्रण भरू ना त्याच्या मधोमध ठेवणार आहे. तर आता हे जे मिश्रण आपण तयार करून घेतलेलं होतं ना, अर्ध आपल्याला अगोदर भरून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये जे आपण तळून घेतलेलं पनीर आहे ना ते यामध्ये भरायचं आहे. जास्त भरगच्चही भरायचं नाही, कारण जसं जसं आपण याला शिजवून घेऊ ना तर तसा तसा हा साबुदाणा फुलत जातो आणि सँडविच मेकरच्या बाहेर येण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे अगदी जास्त भरगच्चसुद्धा भरायचं नाही. तर हे पा तळलेलं जे पनीर आहे ते टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी काकडी टाकत आहे किंवा तुम्ही नुसतंच पनीर किंवा नुसती तुम्ही काकडीही ठेवली नाही यामध्ये तरीही चालेल, किसून घातली तरीही चालेल. बरेच जण उपवासाला टोमॅटोसुद्धा खातात, तर तुम्ही तुम्ही जर उपवासाला टोमॅटो खात असाल ना तर टोमॅटोचे कापसुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता किंवा तळलेले ड्रायफ्रूट जरी तुम्हाला यामध्ये घालायचे असेल ना ते सुद्धा यामध्ये घालू शकता. छान व्यवस्थित आपल्याला हे भरून घ्यायचं आहे आणि झाकण लावून आपल्याला हे मस्त असं कमी गॅसवरती आपल्याला हे जे सँडविच आहे ना दोन्हीही बाजूंनी भाजून घ्यायचं आहे. गॅस कुठेही मोठा करायचा नाही. सुरुवातीला जेव्हा मी सांगितलं होतं ना जास्त भरगच्च भरलं ना साईडने जो साबुदाणा आहे ना जसा जसा शिजत जातो ना तसा तसा हा फुलत जातो, त्यामुळे जास्त भरगच्च भरायचं नाही, मिश्रण बाहेर येण्याची शक्यता असते.
दोन्हीही बाजू आता मी छान काही मिनिटांसाठी कमीच गॅसवरती भाजून घेणार आहे. मोठ्या गॅसवरती भाजू नका, जळण्याची शक्यता असते. तर हे पहा, मस्त दोन्हीही बाजूंनी कुरकुरीत झालेलं आहे. यापेक्षा अजून कुरकुरीत करायचं असेल तर तुम्ही अजूनही काही मिनिटं याला भाजून घेऊ शकता. तर हे पहा, मस्त मी हे सँडविच दोन्हीही बाजूंनी कुरकुरीत असं भाजून घेतलेलं आहे. रंगही अगदी छान आलेला आहे, तुम्हाला इथे दिसतच असेल. वरची बाजूसुद्धा अतिशय कुरकुरीत झालेली आहे. अजिबात हे सँडविच बनवताना आपण कुठेही जास्त तेल वापरलेलं नाही किंवा तूप वापरलेलं नाही, तरीही सँडविच पहा काय मस्त असं तयार झालेलं आहे. साबुदाणा वडा खाण्यापेक्षा ना अशा पद्धतीने तुम्ही जर सँडविच बनवून खाल्लं ना, अजिबात जास्त तेलकट होणार नाही, तळलेलं होणार नाही. कारण उपवासामध्ये ना तळलेले पदार्थ खायचा जरा कंटाळाच येतो. तर त्यासाठी ना हे सँडविच अतिशय भारी आहे, पौष्टिक आहे, पोटभरीचं आहे. तर आता हे सँडविच तुम्हाला आतमध्ये कट करून दाखवते. जे पनीर आहे ना ते सुद्धा अतिशय मस्त असं शिजलं गेलेलं आहे. हे सँडविच तुम्ही असंचही खाल्लं ना तरीही खूप छान लागणार आहे, परंतु ह्या सँडविचसोबत ना एक मस्त अशी चटणीची सुद्धा रेसिपी मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. आता कट केलेला आहे, आतमध्येपर्यंत व्यवस्थित साबुदाणासुद्धा व्यवस्थित शिजला गेलेला आहे आणि आणि पनीरसुद्धा मस्त असं व्यवस्थित मऊ झालेलं आहे. आता सेम पद्धतीने बाकीचे जे राहिलेले सँडविच आहे ना ते आता मी तयार करणार आहेत. आता जेवढं आपण साहित्य घेतलेलं होतं ना त्यामध्ये साधारणतः आपले चार सँडविच इथे तयार होतात. तर इथे माझं दुसरंही सँडविच तयार झालेलं आहे, ते ते सुद्धा अतिशय मस्त असं तयार झालेलं आहे. आता हे सँडविच तर आपले तयार झालेले आहे. यासोबत मस्त अशी झटपट तयार होणारी चटणीची रेसिपी पाहूया. ही जी चटणी आहे ना तुम्ही कुठल्याही उपवासाच्या पदार्थासोबत खाऊ शकता. तर चटणी बनवण्यासाठी इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे किंवा तुमच्याकडे ओलं खोबरं नसेल तर सुकं खोबरं घेऊ शकता. साधारणतः अर्धी वाटी इथे मी ओलं नारळ आणि नारळाच्या अर्ध्या प्रमाणात आपल्याला इथे शेंगदाणे घ्यायचे आहे, भाजलेले शेंगदाणे घ्यायचे आहे. आता ही चटणी तुम्हाला किती तिखट हवी आहे त्यानुसार हिरवी मिरची, एक इंच आलं घ्यायचं आहे, जिरं घ्यायचं आहे. आता उपवासाला तुम्ही आलं जिरं खात नसाल ना, हे तुम्ही टाकले नाही ना तरीही चालेल. एक चमचाभर साखर घालायची आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता ही चटणी थोडीशी आंबट गोड तिखट चवीची व्हावी ना याकरता मी एक चमचाभर आंबट दही घातलेलं आहे. ताकही वापरलं तरीही चालेल किंवा लिंबाचा रस तुम्ही यामध्ये घालू शकता. थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि पाणी टाकायचं. मस्त अशी तुम्हाला किती घट्ट पातळ ही चटणी हवी आहे ना तर मस्त अशी ही चटणी तयार करून घ्यायची आहे. चटणीसुद्धा तयार झालेली आहे. ह्या चटणीला फोडणी वगैरे घालण्याची सुद्धा गरज नाही. मस्त अशी आपली ही चटणी तयार झालेली आहे. थोडंसं पाणी टाकून घेऊया कारण चटणी बरीचशी घट्ट आहे. जास्त ही घट्टही चांगली लागत नाही आणि जास्त पातळही नाही, तर ही मध्यम अशी कन्सिस्टन्सीमध्ये ही चटणी मी इथे ठेवलेली आहे. तर मस्त अशी आपली चटणीसुद्धा तयार झालेली आहे. ही तुम्ही ना कुठल्याही उपवासाच्या पदार्थासोबत खाऊ शकता. तर आपले सँडविच आणि चटणी या ठिकाणी रेडी झालेली आहे.
तर मग कशी वाटली तुम्हाला हे उपवासाचे मस्त असे सँडविच आणि चटणीची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल ना, रेसिपीला एक लाईक जरूर करा आणि तुमची प्रतिक्रियासुद्धा मला कमेंटद्वारे कळवा. कारण जेव्हा तुम्ही तुमची प्रतिक्रिया कळवता ना, तेव्हा मला अजूनच नवनवीन रेसिपी बनवण्यासुद्धा प्रोत्साहन मिळते. त्यासाठी तुमची प्रतिक्रिया मला कमेंटमध्ये जरूर कळवा, कशी झाली ही सँडविच आणि चटणी. रेसिपी जर तुम्ही पाहत पाहत इथपर्यंत आलाच असाल, चॅनलवर जर नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला सगळ्यात अगोदर पाहायला मिळतील.